करतो पत्रकार परिषद घेत असताना आपल्याला अनेकदा महत्वाचे विषय आपल्या समोर आणि आपल्याच माध्यमातून जनतेच्या समोर आणलेले आहेत आज देखील खूप विषयांवर चर्चा सुरू असते आपण पाहतो साधारणपणे वेगळे वेगळे विषय देशात चर्चेत आहेत तरी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मला वाटतं जर दोन सगळ्यात महत्वाचे विषय आज असतील तर मुंबईसाठी पाण्याचा विषय आहे अर्थात सगळ्या महाराष्ट्रात पण जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर मध्ये मला वाटतं अकरा दिवसातून एकदा पाणी वगैरे असं सगळी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती बिकट करायला मुंबईत देखील आपण पाहतोय आज दुसरा दिवस आहे आणि वॉटर टँकर असोसिएशन जे मुंबईत जवळपास खूप मोठ्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी असतील बिल्डिंग असतील चाल सोसायटीज असतील किंवा मग रस्त्याची कामं असतील इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील मॉल्स असतील इथे जी पाण्याची तूट असते ती भरून काढण्यासाठी साधारणपणे हे वॉटर टँकर असोसिएशन मुंबईत पाणी पुरवठा करत असत एक आठवड्याआधीच या टँकर असोसिएशननी संप पुकारला होता आणि त्या हिशोबाने त्यांनी काल पहिला दिवस होता आज दुसरा दिवस होता काल देखील मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की हे सगळं पाण्याचा संप जेव्हा किंवा पाण्याच्या टँकरचा संप जेव्हा पुकारला जाईल मुंबईवर याचा काय परिणाम होईल ह्याच्यावर पत्रकार परिषद घेऊन मुंबईला अवगत करावं मुंबईकरांना अवगत करावं की काय त्रास सहन करायला लागणार तसं पाहायला गेलं तर हा काही विषय नवीन नाही आहे गेल्या तीन वर्षामध्ये या टँकर असोसिएशननी संप पुकारलेला आहे दोन तीन वेळा मी देखील अपील केल्यानंतर त्यांनी सरकारबरोबर बोलणी केली ह्यांचंच सरकार होतं एशियनशी सरकार होतं आधीच्या ह्याच्यात आणि त्या आश्वासनावर त्यांनी तो त्यांचा संप मागे घेतला होता तसं पाहिलं गेलं तर त्यांच्या मागण्या काही ठराविकच आहेत जास्ती काही मागण्या नाही आहेत आणि ह्या सगळ्या मागण्या जास्तीत जास्ती जास्त मागण्या आहेत कारण जे काही सेंट्रल ग्राउंड वॉटर अथॉरिटीनी जलशक्ती मंत्रालय जे आहे त्यांनी जे काही कायदे लावलेले आहेत ग्राउंड वॉटर खेचण्यासाठी किंवा जमिनीच्या खालचं पाणी खेचण्यासाठी ते कायदे मुंबईत लागू होऊ शकत नाहीत किंवा इम्प्रॅक्टिकल आहेत प्रॅक्टिकल नाही आहेत अशी काही कायदे त्यांनी सांगितले की मुंबईला त्याच्यातून सूट द्या तेवी वर्ष आपण पाहतोय आश्वासन मिळतं सरकारकडून पण तो सरकारकडून प्रस्ताव हो या राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे जातो की नाही जातो ह्याच्यावर सगळ्यांचा प्रश्न आहे पण ह्या तांत्रिक बाबीत किंवा ह्या प्रशासकीय गोष्टींमध्ये मी आपल्याला न नेतात एवढंच सांगतो की आज जो काही दोन दिवसाचा संप हा यांनी पुकारलेला आहे किती दिवस चालेल मला माहिती नाही मी काल पण विनंती केली होती आज पण मी सरकारकडे एक अपील करत आहे मुख्यमंत्र्यांकडे कर अपील करत आहे की तातडीने ह्या सगळ्या असोसिएशनला आपण स्वतः भेट द्यावी आणि भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या केंद्र सरकारसमोर ठेवून तोडगा काढावा कारण हे किती दिवस संप आम्ही सहन करायचं मुंबईकरांनी आणि हे पाण्याची तूट जी आहे तुटवडा जो आहे तो किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न आहे तसंच जर पाहिलं गेलं तर गेल्या सहा सात महिन्यांमध्ये मुंबईत पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच खूप ठिकाणी जी रस्त्याची कामं सर्रास सुरू आहेत त्याच्यात अनेक लाईन डॅमेज झालेले आहेत गढूळ पाणी घरी येत आहे काही काही ठिकाणी दूषित पाणी गडूळ पाणी ह्याच सोबत पाण्याचा दाब कमी पडत आहे आणि आज आपण पाहतोय अनेक मुंबईकर मला देखील मेसेज करतात कदाचित करता आपल्या बिल्डिंगमध्ये पण तीच परिस्थिती असेल की आता पाणीच नाही राहिलं कारण टँकर असोसिएशननी पाणी देणं बंद केलेलं दे। ह्याच सोबत दुसरा जो महत्वाचा विषय आपल्या राज्यासाठी आहे तो म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट बसेसचा एसटीचा काल परवाकडे आपण पाहिलं असेल ही थट्टा आता सुरू झाली सगळीकडे असं वाटत होतं सरकार यांचं बनेपर्यंत की जबरदस्त पैसा या सरकारने गोळा केलेला आहे त्यानंतर डॅवॉसची ट्रिप झाली आणि सांगितलं पंधरा लाख कोटी वीस लाख कोटी किती पाहिजे अजून देतो असं काही जमा केले आणि असं वाटलं की झालं तर मुंबई आणि महाराष्ट्र कितीतरी ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आता उद्या पर्वाकडेच होईल पण सत्य परिस्थिती ही आहे की काही महिन्यांपूर्वी बीएमसीच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा वेळेवर आला नाही आम्हाला तिथे लढा द्यायला लागला तेव्हा आता वेळेवर यायला सुरू झालेला आहे पण एस कर्मचाऱ्यांचा पगार फक्त छप्पन्न टक्के हा त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला आहे आज तुम्ही विचार करा या सरकारला अजून सहा महिनेही झाले नाही आहेत अनेक घोषणा त्यांनी केलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरना त्यांचं देन देणं लागतं अजून थकबाकी आहे तिथे कॉन्ट्रॅक्टर काय मुंबई महानगरपालिकेकडे पण ह्या राज्य सरकारची जवळपास सोळा हजार कोटीची थकबाकी आहे आणि अशी थकबाकी असताना कॉन्ट्रॅक्टरना अजून मोठी मोठी कामं दिली जात आहेत पण स्वतःच्या जे कर्मचारी सरकारी कर्मचारी असतील किंवा एसटीचे कर्मचारी असतील त्यांना पूर्ण पगार देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत दुर्दैव असं आहे आणि कदाचित ही परिस्थिती तुम्हाला आत्ता नाही तर पुढच्या काही दिवसांमध्ये दिसेल की जी खरोखर आर्थिक परिस्थिती या राज्याची यशनशीनी करून ठेवलेली आहे ती अशी आहे की आज एस टी कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पगार नाहीये उद्या ही वेळ कुठच्याही अधिकाऱ्यांवर किंवा सरकारी कर्मचाऱ्यांवर येईल मला आठवतं काही महिन्यांपूर्वी वेतन श्रेणीवर चर्चा झाली मग केंद्राने सातवा वेतन आयोग जाहीर केला त्याच्यानंतर राज्य सरकारने सांगितलं की आम्ही पण आता सगळं करूय पण हे सगळं होत असताना जी काही वचनं मग कर्जमाफीचे असतील ते तर पाळलं नाही लाडकी बहीण असेल ते पाळलं नाहीये वेगळ्या वेगळ्या योजनांचं असेल ते पाळलं नाहीये पण आता योजना सोडा नवीन काही करण्याचा सोडा जे वर्षानुवर्ष पगार मिळत आलेला आहे त्याच्यात पण अर्धा पगार मिळालेला आहे अर्धा पगार मिळालेला नाहीये आज सवाल हाच उठतो की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि जे लोक एसटी कर्मचाऱ्यांना उचकून रस्त्यावर आणत होते आंदोलनासाठी आणत होते ते आज लोक शांत काय आहेत गप्प काय आहेत तरी कुठे तर सरकारमध्ये बसलेले आहेत ते नाही या एसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी उतरत आहेत हा एक मोठा प्रश्न झाला आणि उद्या जर अशाच परिस्थितीमुळे एस टीने देखील संप पुकारला तर जे लोक सुट्ट्यांमध्ये गावी जाणारे असतील ज्या सुट्ट्या प्लॅन असतील लोकांचे आपापल्या गावी मग कोकणात असेल कोल्हापूर असेल मराठवाडा असेल मुंबईतून अनेक ठिकाणी जात असतील मग त्यांचं काय परिस्थिती होणार हा विचार करण्याची आज वेळ आलेली मी हाच इशारा सरकारला देत आहे की ह्या दोन्ही विषयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष उतरणाऱ्या रस्त्यावर महत्वाची गोष्ट हीच आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासात का आता झाले काय अनेक गोष्टी ज्या आम्ही सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आम्ही म्हणजे नुसतं पक्ष म्हणून नाही तर नागरिक म्हणून सरकारी कर्मचारी अर्ध्या सुट्टीवर गेलेत लाँग विकेंड पाहून मग पाण्याचं उत्तर कोण देणार एसटीचं उत्तर कोण देणार सगळी उत्तर पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात मग आता, आता, आता मुंबईकर जो ताणलेला आहे जर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मुंबईकर म्हणून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय थांबणार नाही त्या तिकडच्या स्थानिक वॉर्ड ऑफिसरला विचारणार की ही जबाबदारी महानगरपालिकेची होती ती जबाबदारी तुम्ही पूर्ण का नाही पार पडली कारण मुंबई महानगरपालिकेला पत्र हे असोसिएशनचं टँकर असोसिएशनचं पत्र मागच्याच आठवड्यात दिलं गेलं होतं हो म्हणजे जखम मांडीला मलम शेंडिला असं ते झालं बघा तुम्ही विचार करा साठ हजार झाडं जवळपास कापली जाणार आहेत नॉर्थ कोस्टल रोडसाठी बरं रोड हा कोस्टल रोड पुढचा तर एक्सटेन्शन हा म्हणजे ओरिजिनल जो कोस्टल रोड होता दहिसर ते दक्षिण मुंबई असं नव्हतं हे खेचून पुढे आहेत त्याच्यात साठ हजार कत्तल करण्याची गरज आहे का म्हणजे कालच मी पेपरमध्ये वाचलं की फडणवीस साहेब बोलत आहेत वातरणे बदलमुळे त्यांची हो झोप उडालेली आहे एका बाजूला ते बोलतात बरोबर आहे दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेनमध्ये किती झाडं कापणार आहेत कोस्टल रोड एका रस्त्यासाठी साठ हजार झाडं परत जे दोन हायवे ते प्लॅन करत आहेत टायगर सँच्युरी मधून जाणार आहेत गारगे धरणासाठी पाच लाख झाडांची कत्तल करणार आहेत माझं म्हणणं एवढंच आहे की भाजपने एकदा ठरवावं हो की आम्ही महाराष्ट्राचं वाळवंट करून टाकू म्हणजे आम्ही तरी आंदोलनं करणार नाही सांगून टाका आम्ही सगळी झाडं काढून टाकणार आणि एका झटक्यात काढून टाका देखे। देखे। आपने एस टी कर्मचारियों का जिक्र किया जी अरे अप्डेट है दो अरे दो मिनट पहले ही एक प्रेस रिलीज जारी हुआ एस टी की तरफ ये कहा गया की सात तारीख तक हर महीने में सात तारीख को एस टी कर्मचारियों को उनके अकाउंट में पैसे दे दिए जाएंगे अच्छी बात है लेकिन आज तारीख क्या है और ये कौन सी तारीख की बात करें अगले महीने ऐसी अगले महीने से यही मेरी बात है तो यानी सरकार ने भी व्हाइट पेपर जारी करना चाहिए कि क्या तकलीफ है कि जो एक तारीख को नहीं कर सकते ये बहुत सारे लोगों की ई वगैरह तीन तारीख तक भरने होते हैं बीएमसी के तो यही हाल थे ना बीएमसी कर्मचारी भी यही मांग कर रहे थे कि एक तारीख को पैसा आए इकतीस को आए क्योंकि तीन तारीख तक ई भरना होता अच्छा है अच्छा अगर मैं टेक्निकल बातों में भी ना जाऊं तो ये देरी क्यों हो रही है तकलीफ क्या है ये तो सरकार बताए एक व्हाइट पेपर जारी करे फाइनेंशियल स्टेटस पे ट्रांसपोर्ट मिनिस्टर कहते हैं कि नहीं फाइनेंस डिपार्टमेंट का काम है फाइनेंस डिपार्टमेंट कहता है ये हमारे डिपार्टमेंट ही नहीं है सरकार तो एक आहे ना कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे आमदार पाटील जी देखील वक्तव्य केलेलं आहे पीक विम्याबद्दल महत्वाचा विषय आहेच आपण पाहताय शेतकऱ्यांचा हाल आता अजून खराब होत चालले शेतकरी आत्महत्या वाढत चाललेत पीक विम्याचा फायदा या कंपन्यांना मिळतोय आणि त्या कंपन्या कोणाचा पुढे फायदा करून देतात का इलेक्ट्रॉनिक बॉन्ड किंवा फंडिंगमधून हा एक विचार करण्याची गोष्ट आहे आणि दुसरं म्हणजे मग ह्या पन्नास हजार कोटीतून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती कर का नाही करून देत ह्याच्यातून घेऊन पण हे सगळे विषय जरी असतील तरी आत्ताचे mm -hmm. तातडीचे विषय मी तुम्हाला दोन महाराष्ट्रातले सांगतोय शेतकऱ्यांचं चा महत्वाचं आहेच mm -hmm. आज आपण पाहतोय अवकाळी पाऊस किती मदत केली आहे जो बुलढाण्यात झाला जो जालना परिसरात झाला जो नाशिकमध्ये झाला सरकारने मदत केली आहे म्हणजे एकंदर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य मारून टाकायचं हीच सरकारची भूमिका एका बाजूला शेतकरी आत्महत्या करत चाललेले कर्जमुक्ती नाहीच अवकाळी पाऊस झाला मदत नाहीच त्याच बाजूला एसटी संपून टाकायची त्याच बाजूला बीएसटी संपून टाकायची मुंबई असेल अनेक शहरांमध्ये पाणी टंचाई जिथे पाणी मध्ये टँकर असोसिएशन पाणी देत आहे त्यांची पण गळचेपी करून टाकायची मग नक्की या राज्याने काय पाप केलंय की भाजपचं आमच्याकडे अशा दृष्टिकोनाकडून एक वेगळं सजा मिळते महाराष्ट्राला काय पाप केलं या महाराष्ट्राने नाही कृषी मंत्र्यांनी कृषी मंत्र्यांनी मध्ये पण एक वक्तव्य केलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती मिळते त्याच्यातून पैशाचा कशाला वापर केला जातो लग्न बाकीचे समारंभ मला तुम्ही सांगा जे कृषी मंत्री स्वतः ज्यांचं कन्विक्शन झालं होतं ते कशावर झालं होतं सरकारी पैशाचा गैरवापर करण्यासाठी म्हणजे स्वतःचं ठेवायचं लपून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून असं झालंय ते तुम्ही बघा कशासाठी हो म्हणजे स्वतःचं कन्विक्षन त्याच्यावर झालंय कोर्टाने त्याच्यावर निकाल दिलेला आहे स्टे मिळालं तर पुढची गोष्ट आहे ते अपीलमध्ये केले त्यांनी पण कन्व्हिक्शन ज्या गोष्टीवर एम्बेझलमेंट फंड जर झालाय तो पैसा सरकारी पैसा त्यांनी गैरवापर केलाय आणि तुम्ही शेतकऱ्यांवर आरोप लावताय मी तर मुख्यमंत्री विनंती करेन की अशा लोकांना एक मिनटं स्वतःच्या कॅबिनेटमध्ये ठेवायला नाही पाहिजे कचऱ्याचा प्रश्न आपण नंतर बोलू वाटर वाटर टैंकर टैंकर का विषय वाले ये भी मुंबई और के लिए दो सबसे यही है। पहली बात तो मुंबई में अगर आप देखें तो पानी की समस्या काफी और भी गहरी होती जा रही है पहले तो दूषित पानी आता था पानी का प्रेशर कम था और अभी जैसे ही समर का समय बढ़ता जाएगा Uh, तो इस इस uh, मौसम में अगर आप देखें तो पानी बहुत ही कम पड़ते जाता है बीएमसी का सप्लाई अभी इरेग्युलर होते हो जा रहा है उसी में अगर आप देखें तो सबसे कठिन परिस्थिति में जो टैंकर एसोसिएशन बहुत सारे बिल्डिंग्स की हाउसिंग सोसाइटीज की चार सोसाइटीज की या फिर इंफ्रास्ट्रक्चर वर्क्स की या मॉल्स की या होटल्स की मदद को आता था उसी टैंकर एसोसिएशन पे काफी सारे कानून सेंट्रल गवर्नमेंट ने जो जल शक्ति मंत्रालय उनके सेंट्रल ग्राउंड वाटर अथॉरिटी ने लगाए हुए हैं लगभग तीन सालों से यह समस्या जारी है तीनों सालों में उन्होंने ऐसे ही स्ट्राइक पुकारा था दो बार तो मैंने ही कभी कभी बीच में बात करके उनको विनती करके सरकार से बात करके पीछे लेने की कोशिश की थी लेकिन यही बात होती है कि ये जो रूल्स बनाए हैं उसका इम्प्लीमेंटेशन तो मुंबई में ही होता है और दूसरी बात रूल्स जो मुंबई के लिए लगाए हैं वो काफी इम्प्रैक्टिकल है वो रूल्स अगर आप समझे अगर आप पढ़े तो आप भी पूछेंगे कि ये रूल्स मुंबई में कैसे लागू कर सकते हो बिल्कुल ये जो पानी की समस्या है या जो पर्यावरण की समस्या है उस रूल्स होने चाहिए कानून होना चाहिए का, कानून इम्प्लीमेंट होना चाहिए लेकिन वो कानून या रूल्स प्रैक्टिकल होने चाहिए यही बात है और यही मैं सरकार से विनती करूंगा सीएम साहब से विनती करूंगा कि आज उनसे मुलाकात करें और जो पिछले दो सालों में सिर्फ बातें करते आए उस बातों पे अमल हो उस बातों की अगर आप देखें तो उस पर कोई प्रस्ताव केंद्र सरकार की तरफ जाए कि ये रूल्स जो है ये है थोड़ा अमेंड किया जाए मुंबई के लिए सुधारित कोई आ, अगर रूल्स आते हैं तो अच्छा होगा और आज अगर ये मामला अगले अट्ठे फोर्टी एट आवर्स में अगर इसका कोई हल नहीं निकला अगले फोर्टी एट आवर्स में तो हम शिवसेना उद्धव बासब ठाकरे पार्टी हर एक वार्ड ऑफिस पे मोर्चा निकालेंगे

ये भी सोचा था कि 2000 बसेस ले और उस कैंप पे साहब ने ही स्टे दिया था तो अगर बसेस खरीदने को पैसा है बसेस नए सिस्टम में लाने को पैसा है तो सारे एससी कर्मचारियों को सिर्फ छप्पन टक्के पैसा आपने दिया पगार दिया सैलरी दी ये ऐसे कैसे बात हो सकती है और यही सरकार हमें बताए किसी भी ब्लेम गेम में न जाते हो क्योंकि परिवहन मंत्री कहते कि ये वित्त मंत्री का डिपार्टमेंट है वित्त मंत्री कहते नहीं परिवहन मंत्री देखेंगे परिवहन मंत्री कहते Uh, कोई दूसरा डायरेक्टर देखेगा लेकिन इसमें यही बात होती है कि जब कैबिनेट होती है उसकी कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी सरकार की जिम्मेदारी हर एक होती है और यही सरकार व्हाइट पेपर एक लाए जारी करे कि असल में सरकार की फाइनेंशियल पोजीशन क्या है, है कांग्रेस और एनसीपी का आरोप सरकार के दबाव की वजह से देखिये हमारी भूमिका यही रहती है कि जो समाज में चलते आया है उसी का प्रतीक काफी सारे आर्ट फॉर्म से आता है लेकिन मुझे लगता है कि सबसे अहम चीज आज की जो है वो यही है कि हर एक को तो मुंबई में फिर आपकी जाति कोई भी हो भाषा कोई भी हो धर्म कोई भी हो पानी नहीं मिल रहा है मेरी समस्या वही है और आज मैं उसी पे बात करूंगा उसी पे आपको एक बार लाना चाहता हूँ मुंबई में पानी की जो समस्या है टैंकर एसोसिएशन की जो समस्या है उसे पहले हल कोई निकाले सरकार और एसटी के कर्मचारी वापस बहुत सारे जातियों से बहुत सारे धर्मों से उनको उनका पगार मिले नक्की आनंद गोष हि है कि जेवल यूरोपियन का देश आता डेलिगेशन बरोबर वाटतं बेल्जियमचे राजघराणं होतं त्यांना काय दाखवलं नाही मुंबईमध्ये मुंबई बरोबर आहे ह्याचा मला अभिमान आहे आणि असंच मी चॅलेंज करतो की सरकारने असं चित्त दाखवलं नाही असतील तर की क्या तबूर सरकार की तरफ पार्टी ने कहा है की सरकार फेस्टिवल ना मुख्यमंत्री का कहना और रामजूम एक बार उनका कहना है की विपक्ष 12 anniversary यादत कर रहा है मुंबई का बिल्कुल हमारी तो यही मांग है और मेरी भी यही राय है कल भी मैंने ये कहा कि वो जो राना अतिरिकी है जो आतंकवादी है उसे मुंबई के पब्लिक स्क्वायर में जहां ट्वेंटी सिक्स हुआ वहां फांसी दी जाए और जल्द से जल्द जाए अगर ये तो प्रूवन है यूएस में भी उसी को उसी के लिए पकड़ा था हमें भी पता सब दुनिया को पता है तो उसे जल्द से जल्द मुंबई में किसी चौक में या जहां छब्बीस हुआ वहीं उसी इलाके में फांसी दी जाए इस पर कोई निगोसिएशन हो नहीं सकता सारे पार्टी मुझे लगता है सभी एक ही राय के हैं और जैसे आपको याद होगा कसाब को फांसी दी गई अफजल गुरु को पार्लियामेंट के अटैक के दौरान की फांसी दी गई वैसे ही इसको भी फांसी दी जाए लेकिन वहां नहीं राष्ट्रपति दी जाए तो जो भी आतंकवादी होगा उसे वो देखेगा कि भारत आतंकवाद पर निगोसिएशन नहीं करता अच्छा तवरुण काल ना आणलं गेलं आहे त्या अतिरेक्याला आमचं स्पष्ट मत आहे की ज्या मुंबईमध्ये सव्वीस अकराचा हमला झाला त्याच मुंबईमध्ये लवकरात लवकर त्या आतंकवाद्याला राणाला फाशी दिली गेली पाहिजे भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे अनेक वर्ष अनेक सरकार ह्याचा पाठपुरावा करत आलेल्या आहेत जसं मला वाटतं दोन हजार तेरा साली कसा बसेल त्याच्या आधी गुरु असेल त्याच प्रकारे पण कुठे लपून छपून नाही तर भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे आणि जगाला एक संदेश दिला पाहिजे आपण

फॉर द पास्ट टू ईयर्स दे हैव ट्राइड एवरीथिंग टू क्लियर आउट धारा बट धारा यूनाइटेड बीट फ्रॉम एनी रिलीजन बीट फ्राम एनी बैकग्राउंड बीट फ्राम एनी सोशो इकोनॉमिक बैकग्राउंड धाराविक एंड मुंबई करज एंड एज मुंबई वी स्टैंड विद दैम वी विल नॉट लेट इन जस्टिस हैपन टू देस्टल रोड पहले बात करो तो ये हमारा सपना था जिसे हमने शुरू भी किया और अगर हमारी सरकार होती तो पूरा का पूरा कोस्टल रोड ऐसे अंशता नहीं पूरा का पूरा कोस्टल रोड दो के दिसंबर तक बिना किसी डिले और बिना किसी एस्केलेशन से हम पूरा करते थे दुर्भाग्यपूर्ण बात यही है कि आज अगर आप देखें तो कोस्टल रोड पूरा तो हुआ नहीं है लेकिन उस कोस्टल रोड में सरफेस क्वालिटी क्या है टनल की क्वालिटी क्या है अगर आप देखें तो पेंटिंग में पैचवर्क दिख रहे हैं सरफेस क्वालिटी भी ऊपर नीचे है यही तो एसएनसी का जादू है जहां जहां उन्होंने हाथ लगाया है काम डिले हो गया है कॉन्ट्रेक्टर बदला है और एस्केलेशन हुआ है लेकिन मैं आज फिर आपकी एक बार जो सारे लोगों की कॉन्सेंट्रेशन है वो एक ही बात लाना चाहता हूँ वो यही है कि मुंबई की पानी की समस्या और एस कर्मचारियों की जो सैलरी की समस्या है यही समस्या पूरे राज्य में हर एक सरकारी कर्मचारी के साथ हो सकती है और हर एक नागरिक के साथ पानी की समस्या हो सकती है साहब मुझे है जीवन Thank you.